सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रियेतील संदर्भात जी प्रोसेस सुरू आहे त्या संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. यापूर्वी आपण शिक्षक प्रोफाईल अपडेट करणं आणि ते ॲक्सेप्ट करणं याबाबत व्हिडिओ बनवलेला आहे, त्यालाही प्रतिसाद चांगला दिलात. यानंतर राज्यभरातील सर्व शिक्षकांनी त्यांचे प्रोफाईल ॲक्सेप्ट केलेलं आहे. यानंतर राज्यातील कोणत्याही जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्यातील शिक्षकाचं प्रोफाईल कसं चेक करायचं आणि त्यावरती चुकीची माहिती भरली असेल तर आक्षेप घेण्यासाठी ते प्रोफाईल आपणास उपयोगी पडणार आहे. परंतु हा आक्षेप घेताना कोणती काळजी घ्यावी या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपणास हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांना शेअर करा. चला आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. प्रथम आपण जे पोर्टलची वेबसाईट आहे ती टाईप करूयात. अशा पद्धतीनं लॉग इन ऑप्शन ओपन होईल आपल्याला. यामध्ये आपलं प्रोफाईल चेक करणं आणि या गोष्टी आपण यापूर्वी केलेल्या आहेत. प्रथम लॉग इन करूयात. मी या ठिकाणी लॉग इन करत असताना व्हिडिओ स्किप करत आहे. मोबाईल नंबर इन्सर्ट करतो, OTP insert करतो आणि लॉग इन ऑप्शनला येत आहे. इथं OTP insert केलेला आहे, कॅप्चा इन्सर्ट केलेला आहे आणि लॉग इन ऑप्शन आपल्याला ब्ल्यू कलरमध्ये दिसतोय. इथं लॉग इन करूयात. लॉग इन केल्यानंतर डॅशबोर्डला तुमचं नाव येईल त्यामध्ये आणि पूर्ण माहिती येईल, टाईम टेबल देखील दिसत आहे. आपल्याला राज्यातील किंवा आपल्याच तालुक्यातील इतर शिक्षकांचं प्रोफाईल कसं पाहायचं त्याबद्दल आपण माहिती पाहूयात. प्रथम डाव्या साईडला आपल्याला तीन आडव्या रेषा दिसत आहेत पहा, याला आपण टॅप करूयात. त्यानंतर आपल्याला डिरेक्टरी 3 नंबरला ऑप्शन दिसतोय पहा, डॅशबोर्ड प्रोफाईल डिरेक्टरी, या डिरेक्टरीला आपण टॅप करूयात. इथं आपल्याला जिल्हा, तालुका आणि शिक्षकाचं नाव अगर शाळेचं नाव इन्सर्ट करायचं आहे आणि हे इन्सर्ट केल्यानंतर आपल्याला संबंधित शिक्षकाचं प्रोफाईल पाहता येणार आहे. मी एक प्रातिनिधिक स्वरूपात आमच्या जिल्ह्यातील तालुक्यातील शाळेतील एका शिक्षकाचं मी प्रोफाईल या ठिकाणी ओपन करून दाखवतो आहे. डिस्ट्रिक्ट मी कोल्हापूरचा असल्याने कोल्हापूर सिलेक्ट करतो आहे. तुम्ही राज्यातील कोणताही जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. इथं आपल्याला ऑप्शन दिसतात सर्व, यामध्ये तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं या ठिकाणी नाव सिलेक्ट करू शकता. याच्यानंतर तालुका, तुमचा ज्या तालुक्यातील शिक्षक आहे त्या संदर्भानं तालुका आपण सिलेक्ट करायचा आहे. आता इथं तुम्ही काय करू शकता, UDISE क्रमांक टाकू शकता, त्या शाळेतील सर्व शिक्षक दिसू शकतात, प्रोफाईल, त्यांची नावे. परंतु संबंधित एकाच शिक्षकाचं नाव आपल्याला या ठिकाणी हवं असेल आणि त्याचं प्रोफाईल पाहायचं असेल तर, आणि त्या प्रोफाईलमधील माहिती चेक केल्यानंतर जर आपल्याला एखाद्या तारखेसंदर्भात किंवा एखादी गोष्ट आपल्याला चुकीची वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी CEO यांच्याकडं त्या प्रोफाईलबाबत आक्षेप घेऊ शकता. परंतु खूप महत्त्वाचं आहे की त्या संदर्भात तुमच्याकडं सक्षम माहिती असणं आवश्यक आहे. फक्त या सिस्टीममध्ये काहीतरी खोडसाळपणा करून या ठिकाणी तुम्ही आक्षेप नोंदवला आणि एखाद्या प्रोफाईलवरती आक्षेप घेतला तर त्या ठिकाणी तुमच्याही नावाची नोंद होते आणि जर चुकीच्या पद्धतीनं आक्षेप घेतला तर प्रशासनाकडून तुमच्यावरती कारवाई आक्षेपित असते. त्यामुळं कृपया कोणीही चुकीच्या पद्धतीनं कुठल्याही प्रोफाईलवरती चेक करत असताना तिथं आक्षेप घेताना पूर्णपणे विचार करून घ्यावा, अन्यथा प्रशासकीय कारवाईस आपल्याला सामोरं जावं लागेल. या ठिकाणी फक्त चेक कसं करायचं या संदर्भानं हा व्हिडिओ आहे. त्यानंतर तिसरी टॅब आहे पहा, सर्च विथ नेम. या ठिकाणी एक मी नाव टाईप करतो, नाव एक टाईप करतो आणि इथं सर्च करूया. इथं आमच्या शाळेतील शिक्षक आहेत, या शिक्षकांचं प्रोफाईल मी ओपन करतो आहे. ज्या नावाचं तुम्हाला प्रोफाईल पाहिजे त्या नावावरती टॅप करा. टॅप केल्यानंतर पूर्ण त्यांचे डिटेल्स तुम्हाला इथं पाहावयास मिळतील. नेक्स्ट करून तुम्ही ते पाहू शकता. आणि आज जरी इथं तुम्हाला पुढील टॅब दिसत नाहीत, प्रिव्हियस दिसतंय, परंतु तुम्हाला आक्षेप घेण्यासाठी जो तारीख किंवा जितके दिवस उपलब्ध आहेत टाईम टेबलप्रमाणे त्यावेळेला या ठिकाणी दोन विंडो ओपन होतील, त्यामध्ये सब्जेक्ट आणि कमेंट अशा पद्धतीनं तुम्हाला ज्या गोष्टीवरती आक्षेप वाटतो, परंतु मगाशी सांगितल्याप्रमाणे पुन्हा पुन्हा मी आपणास रिमाइंड देतोय की आपणास त्या बाबतीत सक्षम माहिती असेल आणि पुरावे असतील त्या पद्धतीनं जर तो तुम्ही घेतलेला आक्षेप सिद्ध होणं आवश्यक आहे. चुकीच्या पद्धतीनं आपण आक्षेप घेऊ शकत नाही, अन्यथा CO लॉगिनला आपली माहिती, नाव त्या ठिकाणी कोणी आक्षेप घेतला त्या नावासह माहिती जाते आणि तशा पद्धतीनं आपल्यालाही कोणत्याही प्रकारची प्रशासकीय कारवाई आपणावरती देखील होऊ नये. परंतु खरोखरच जर चुकीची कोणी माहिती भरली असेल तर निश्चितपणे आपण आक्षेप घ्यावा आणि इथं तुम्हाला तो आक्षेप नोंदवायचा आहे आणि नोंदवल्यानंतर तुम्ही सबमिट करायचं आहे. तर मला वाटतं तुम्हाला अगदी सहजपणे लक्षात आलं असेल की राज्यातील कोणत्याही शिक्षकाचं प्रोफाईल आपण चेक करू शकतो, कोणीही कोणाचं प्रोफाईल चेक करू शकतो आणि इथं तुम्ही आक्षेप नोंदवू शकता. फक्त आक्षेप नोंदवताना यापूर्वी सांगितल्याप्रमाणे खूप काळजी घेणं आवश्यक आहे. उगाचच आपण खोडसाळपणाने कोणताही आक्षेप नोंदवायचा नाही, याची नोंद होते आणि पुन्हा त्याची पुढील ज्या काही गोष्टी कारवाई येत आहेत त्यासुद्धा होणार आहेत. तर या ठिकाणी पुन्हा आपणास माहीत आहे की प्रोफाईलचे डिरेक्टरीनंतर आपल्याला जिल्हा, तालुका आणि त्या शिक्षकाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. अशा पद्धतीनं आपण राज्यातील कोणत्याही शिक्षकाचं प्रोफाईल सहजपणे चेक करू शकतो. निश्चित तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त असणार आहे. आपण या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहता परंतु सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरता. तर पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटूया. धन्यवाद.